पश्चिम महाराष्ट्रात भाजपाला धक्का बसणार. हर्षवर्धन पाटील कमळ सोडून तुतारी हाती घेणार. शुक्रवारी पत्रकार परिषदेत निर्णय जाहीर करणार. बाबरी मशीद बाबरने तर धारावीतील मशीद उद्धव यांनी बांधली. किरीट सोमय्यांचा उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल. रोहिंग्या आणि बांगलादेशींचा महाराष्ट्र आणि मुंबईतून कचरा साफ करणार. मंत्री मंगलप्रभात लोढा यांचा निर्धार. पुण्यात शाळेच्या बसमध्ये चालकाकडून दोन चिमुकलींवर अत्याचार. वानवडी पोलिसांनी केली चालकाला अटक. नराधम संजय रेड्डीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. तो येतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घराणेशाही नष्ट करण्यासाठी कणकवली शहरात लागलेल्या फलकांनी वेधलं लक्ष. फलक नेमका कोणाला उद्देशून चर्चांना उधाण. नवरात्रोत्सवानिमित्त देवीची मंदिरं फुलांनी सजली. देवीच्या मंदिरात भाविकांची मांदियाळी.